सोनं खरेदीदारांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज सध्या समोर आली आहे. एक नोव्हेंबरपासून इतक्या रुपयांना मिळणार दहा ग्रॅम सोनं. सोन्यावर नवीन नियम लागू, मोदींचा मोठा निर्णय. सोन्याबद्दल सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज सध्या समोर आली असून आता सोनं प्रचंड स्वस्त होणार. सोनं खरेदीदारांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. सोनं आता प्रचंड कोसळणार. कालच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक महत्त्वाचा मोठा निर्णय पार पडला असून आता एक नोव्हेंबरपासून इतक्या रुपयांना मिळणार दहा ग्रॅम सोनं. एक नोव्हेंबरपासून सोन्याचा भाव काय असणार याबद्दल सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज सध्या समोर येत आहे. जर तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल, तुमच्या घरामध्ये लग्नकार्य असेल किंवा इन्व्हेस्टमेंट म्हणून जर तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही नोव्हेंबर महिन्याच्या या तीन तारखांना सोनं खरेदी करा, कारण की या तीन तारखांना सोन्याचा भाव प्रचंड कोसळणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या तीन तारखा जाहीर करून टाकल्यात. जर तुम्ही या तीन तारखांना सोनं खरेदी केलं तर तुम्हाला अतिशय कमी दरामध्ये हे सोनं आता मिळणार आहे. तर त्या नोव्हेंबरच्या तीन तारखा कोणत्या आहेत, सोन्याच्या बाबतीमध्ये कोणते महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत आणि एक नोव्हेंबरपासून सोन्याचा भाव नक्की काय असेल, सोनं खरेदी करायचंय की विकायचंय, तसेच नोव्हेंबर महिन्याच्या कोणत्या तीन तारखांना सोनं प्रचंड घसरणार याबद्दल सर्व संपूर्ण सविस्तर अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल, नवीन आले असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. सोनं खरेदीदारांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. जर तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल तर या तीन तारखांना सोनं खरेदी करा, कारण या तीन तारखांना सोनं प्रचंड स्वस्त होणार. दिवाळीमध्ये टोकाला पोहोचलेले सोन्याचे दर आता घसरले असून सोन्याच्या किमतीमध्ये मोठी घसरण झाली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर होणारी घसरण आणि डॉलरच्या मजबूतीकरण यामुळे भारतामध्ये सोन्याचे दर घसरले आहेत. सोन्यामध्ये सर्वात मोठी घसरण झाली असून ही पाच वर्षातली सर्वात मोठी घसरण आहे. आनंदाची बातमी सोने खरेदी करणाऱ्यांसाठी आलेली आहे. मागील आठवड्यामध्ये जास्त सोन्याच्या दराने ऐतिहासिक उच्चांक गाठला होता. तो उच्चांक आता घसरलेला असून आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये आलेला सुस्तीचा परिणाम आणि देशांतर्गत बाजारपेठावरती होणारा परिणाम त्यामुळे सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण झाली आहे. सिंगापूरमध्ये देखील सोन्याचा हजेरी भाव अनेक टक्क्यांनी घसरलाय. आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये सोन्याची सर्वात मोठी घट नोंदवण्यात आली आहे. सोन्याच्या दरामध्ये होणाऱ्या घसरणीबरोबरच चांदीच्या दरातही मोठी घसरण झालेली पाहायला मिळत आहे. चांदीच्या दरांमध्ये अनेक टक्क्यांनी घसरण झाली असून चांदी सुद्धा स्वस्त झालेली आहे. त्यामुळे चांदी स्वस्त झाल्यामुळे नागरिकांसाठी आणखीनच आनंदाची बातमी आली आहे. दिवाळीच्या काळामध्ये सर्वसामान्यांच्या हाताबाहेर गेलेल्या सोन्या चांदीचे दर आता स्वस्त झाले आहेत. हजारो रुपयांची बचत नागरिकांची आता होणार आहे.
मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, नरक चतुर्दशीला सोनं एक लाख एकतीस हजार रुपये प्रति तोळा दराने विकलं गेलं, तर चांदीच्या किलो दरामागे एक लाख एकावन्न हजार रुपयांचा दर गाठला होता. परंतु आता आंतरराष्ट्रीय स्तरावर ही सोन्याची घसरण चालू आहे, त्यामुळे दिवसेंदिवस सोन्याचे दर हे काही टक्क्यांनी कमी होत गेलेत. परंतु आता सर्वात मोठी घसरण झाली असून पाच वर्षामध्ये जेवढे सोन्याच्या दराने उच्चांक गाठले होते अगदी त्याच पटीने सोन्याचे दर घसरले आहेत. डॉलरच्या मजबूतीकरणामुळे भारतामध्ये सोन्याचे दर हे घसरले जात असून सोनं अगदी स्वस्त झालंय. मागील दोन दिवसापूर्वी सोन्याचे दर आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये तीन टक्क्यांनी घसरले होते, परंतु आज सोन्याचे दर आणखीनच सहा टक्क्यांनी घसरले आहेत. त्यामुळे पाच वर्षातील सर्वात मोठी घसरण असं देखील नोंदवण्यात आलंय. सोन्याचे दर हे इतक्या हजारोंनी कधीच घसरले नव्हते, परंतु आता हे घसरले आहेत. त्यामुळे ऐतिहासिक उच्चांक जसा सोन्याच्या दराने गाठला होता तसेच ऐतिहासिक घसरण देखील गाठलेली आहे. मागील दोन दिवसापासून सोने चांदीच्या दरामध्ये सर्वात मोठी उलथापालथ चालू आहे आणि अखेर आता सोन्या चांदीचे दर हे हजारो रुपयांनी स्वस्त झाले आहेत. नागरिकांची बचत ही मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. सोन्याच्या दरामध्ये दिवाळीमध्ये सर्वात मोठी वाढ झाली होती आणि सोन्याने सर्वात मोठा उच्चांक गाठला होता. ऐतिहासिक उच्चांक गाठल्यामुळे दिवाळीमध्ये सोनं खरेदी करणं अतिशय अवघड झालं होतं. धनत्रयोदशी दिवशी लोकांना दर वाढल्यामुळे सोनं खरेदी करण्याची कोंडी झाली होती, परंतु दिवाळीच्या नंतर सोन्याच्या दरामध्ये हळूहळू घसरण व्हायला सुरुवात झाली. अखेर सोन्याचे दर हजारो रुपयांनी घसरले असून मोठी बचत आता नागरिकांची होणार आहे. सोन्याने ऐतिहासिक उच्चांक गाठला होता. दिवाळीमध्ये नागरिकांना मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी करायचं होतं, परंतु दर वाढल्यामुळे सर्वसामान्यांची कोंडी झाली होती. परंतु जे काय मोठे व्यापारी आहेत त्यांनी सहाशे कोटी रुपयांची सोन्याची खरेदी केली आहे. यामध्ये मुंबईचा सर्वात मोठा वाटा होता. मोठ्या मोठ्या व्यापाऱ्यांनी सोनं खरेदी केलं होतं, परंतु सर्वसामान्यांना सोनं खरेदी करणं अवघड झालं होतं. दिवाळीच्या काळामध्ये सर्वसामान्यांच्या हाताबाहेर गेलेल्या सोन्याचे दर आता घसरले असून सर्वसामान्य देखील सोनं खरेदी करणं आता सोपं होणार आहे. नरक चतुर्दशीला वाढलेला सोन्याचा दर एक लाख एकतीस हजार रुपये तोळा होता, परंतु आता नागरिकांच्या खिशाला परवडणारा दर जाहीर करण्यात आलाय. हजारो रुपयांची तुमची बचत होणार आहे. सर्वसामान्य लोक देखील सोनं खरेदी करणार आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारपेठामध्ये झालेल्या या बदलांमुळे हजारो रुपयांची म्हणजेच पाच वर्षातील सर्वात मोठी घसरण झालेली आहे. त्याचबरोबर चांदीच्या दरामध्ये देखील मोठी उलथापालथ झालेली पाहायला मिळत आहे. दिवाळीमध्ये एवढा ऐतिहासिक उच्चांक गाठलेला होता, परंतु मुंबईमध्ये सर्वाधिक सोन्याची विक्री देखील झाली होती. सोन्याचा दर दुप्पट असतानाही यावर्षी दिवाळीमध्ये मोठ्या मोठ्या व्यापाऱ्यांनी सोनं खरेदी केलं, परंतु सर्वसामान्यांना सोनं खरेदी करणं फार अवघड झालं होतं. मागील दोन दिवसापासून आता घसरण चालू झाली होती आणि ही अखेर घसरण चालू झालेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य लोक देखील सोनं खरेदी करू शकतात.
सोनं चांदी दोन्हीही स्वस्त. धनत्रयोदशीला देखील सराफा बाजारामध्ये सोने चांदीच्या दरामध्ये वाढ होत चालली होती. तर नरक चतुर्दशीला सोनं एक लाख एकतीस हजार रुपये तोळ्यावर जाऊन पोहोचलं, तर चांदी एक लाख साठ हजार रुपये किलोपर्यंत गेली होती. सोन्याचे दर इतक्या हजारांनी वाढले होते आणि झपाट्याने वाढ होत होती, परंतु येत्या चार ते पाच दिवसामध्ये सोन्याच्या दरामध्ये घसरण व्हायला सुरुवात देखील आता झालेली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये झालेल्या मोठ्या उलथापालथामुळे सर्वसामान्यांना सोनं खरेदी करणं सोपं झालंय. महाराष्ट्रातील सराफा बाजारामध्ये नागरिकांची गर्दी होत आहे. सोन्याचे दर सर्वसामान्यांना खरेदी करण्याइतके झाल्यामुळे नागरिकांची गर्दी होताना पाहायला मिळत आहे. सोन्याच्या दरामध्ये ही घसरण झाली असून सर्वात मोठी घसरण झालेली आहे. पण सोन्याचे दर हे कधीही वाढू शकतात. आंतरराष्ट्रीय बाजारपेठामध्ये जसे बदल होतील तसे सोन्याच्या दरामध्ये उलथापालथ होत असते. त्यामुळे जेव्हा सोन्याचे दर कमी झाले आहेत तेव्हा नागरिकांनी सोनं खरेदी करून ठेवा, अशा सूचना तज्ज्ञांकडून दिल्या जात आहेत. सोने तज्ज्ञांनी सांगितले आहे की धातूचे दर हे कधीही स्थिर राहत नाहीत. आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये जसे पुरवठा आणि मागणी यामध्ये उलथापालथ होत असते तेव्हा दरामध्ये उलथापालथ होते. त्यामुळे दर कधी सुद्धा वाढू शकतात तर कधी कधी दर घसरत असतात. परंतु आता आंतरराष्ट्रीय परिस्थिती पाहता देशांतर्गत दर घसरले आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारपेठामध्ये घट झालेली आहे. दुप्पट घट झाल्यामुळे आंतरराष्ट्रीय ठिकाणावरती झालेल्या या बदलांमुळे देशांतर्गत आता सर्वात मोठे दर घसरले आहेत. त्यामुळे नागरिकांनी संधीचा फायदा घेऊन सोनं खरेदी करावं आणि हे नागरिकांच्या फायद्याचं ठरणार आहे. कारण दिवाळीच्या काळामध्ये सर्वसामान्यांच्या हाताबाहेर गेलेल्या सोन्याचे दर आता आटोक्यात आले आहेत. हजारो रुपयांची बचत नागरिकांची होऊ शकते. त्याचबरोबर नागरिकांची चांगली गुंतवणूक देखील होऊ शकते. त्यामुळे सोन्याच्या दरामध्ये झालेली ही घसरण नागरिकांच्या चेहऱ्यावरती आनंद तर घेऊनच आली आहे, परंतु यामुळे नागरिकांचा मोठा फायदा देखील होणार आहे. आतापर्यंतची सर्वात मोठी घसरण झाली असून आंतरराष्ट्रीय बाजारपेठामध्ये डॉलरच्या झालेल्या मजबूतीकरणामुळे देशांतर्गत सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे नागरिकांची हजारो रुपयांची बचत सुद्धा होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी आता सोनं